मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना 5% DA झाला निश्चित, या दिवशी निर्गमित होणार निर्णय. नेमक्या कोणत्या दिवशी निर्गमित होणार आहे निर्णय, त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महागाई भत्ता वाढ निश्चित करण्यात आलेली आहे. यामध्ये आता सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासून 5% वाढीव महागाई भत्त्याचा लाभ प्राप्त होणार आहे. केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे नोव्हेंबर 2023 पर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. तर माहे डिसेंबर 2023 या महिन्याचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक 31 जानेवारी 2024 पर्यंत जाहीर केले जाईल. फक्त माहे डिसेंबर 2023ची आकडेवारी प्रसिद्ध बाकी असल्याने DA वाढीचा निर्णय अद्याप बाकी आहे. माहे नोव्हेंबर 2023 पर्यंत AICPI निर्देशांक हा 139.1 असा आहे. माहे जुलै ते नोव्हेंबर 2023 पर्यंतच्या निर्देशांकाचा विचार केला असता सरकारी कर्मचाऱ्यांच्या DA मध्ये 4.90% वाढ होणे अपेक्षित आहे. यामध्ये माहे डिसेंबर 2023च्या निर्देशांकाचा विचार केला असता DA मध्ये 5% वाढ होणे निश्चित आहे. DA वाढीचा निर्णय कधी पहा मित्रांनो, दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी लोकसभा निवडणुकीची तारीख निश्चित झाली आहे. तसेच 1 फेब्रुवारी 2024 रोजी केंद्र सरकारचे शेवटचे अर्थसंकल्प आहे. यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या DA मध्ये वाढ करण्याबाबत अधिकृत निर्णय निर्गमित होऊ शकतो. सदर 5% वाढ झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांच्या एकूण महागाई भत्ता हा 51% म्हणजे 50%ची मर्यादा ओलांडणार असल्याने इतर देय भत्ते, घरभाडे भत्ता, वाहन भत्तामध्ये देखील वाढ होईल अशी बातमी पुढे येत आहे. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.